नमस्कार सर, Top चा विषय या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद रामचंद्र गावडे, मुक्काम पोस्ट म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. मी वैद्यकीय व्यावसायिक आहे. माझं शिक्षण MBBS, FCPS medicine, MD medicine झालेलं आहे. माझं एक म्हसवड या ठिकाणी 25 बेडचं हॉस्पिटल आहे आणि मी गेली 10 वर्ष झालं या माणदेशामध्ये माण, खटाव, सांगोला, आटपाडी या भागातल्या शेतकऱ्यांची विशेष करून आणि विशेष करून मेंढपाळ लोकांची आरोग्य सेवा या भागामध्ये करत आहे.
बरोबर आहे सर, पण तुम्ही या क्षेत्राकडे कसं काय वळा?
मुळामध्ये सांगायचं झालं तर आपल्याकडे एक म्हण आहे, जैसा देश वैसा भेस. आपण जर माणदेशामध्ये राहत असेल तर माझ्याकडे येणारे जास्तीत जास्त पेशंट किंवा माझे जे परिचयाचे जे लोक आहेत, शेतकरी आहेत, त्यांचा मुख्य हा व्यवसाय शेळी मेंढी पालन आहे, विशेष करून मेंढी पालन. माणदेशामध्ये मी मगाशी सांगितल्यापासून ह्या 4-5 तालुक्यामध्ये, या 4-5 तालुक्यामधल्या लोकांचा मुख्य व्यवसाय हा मेंढ्या पालनच आहे. मेंढी पालन हा इथल्या अर्थव्यवस्थेचा मुख्य घटक आहे आणि खरंच मेंढी इथल्या असणाऱ्या गोरगरीब जनतेची, सर्वसामान्य शेतकऱ्याची अर्थवाहिनी आहे. त्याला बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा आज खरं तुम्हाला सांगायचं तर कुठल्याही बँकेमध्ये पैसे ठेवायचे म्हटलं तर आपल्याला उद्याच्याला सुरक्षा नाही तिथं. परंतु जर एखाद्या शेतकऱ्याकडे, अतिशय अल्पभूधारक शेतकरी असू दे किंवा शेती नसणारा मेंढपाळ असू दे, त्याच्याकडे जर 25 मेंढ्या असतील तर कमीत कमी एक 5 लाख रुपये त्याच्या अगदी गुशाल असल्यासारखं असते. कसलंही संकट मोठं त्याच्यावर आलं, विशेष करून आरोग्य विभागामध्ये, आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करताना लक्षात आलं, माणूस गरीब कुठं होते तर माणूस बऱ्यापैकी आरोग्याचं त्याच्यावरती काय संकट आलं तर ते होते. परंतु इथं काम करत असताना मला खरा अभिमान वाटतो की इथं असणाऱ्या शेतकरी कुठलंही किती त्याच्यावरती संकट आलं, आर्थिक मोठी जरी आणीबाणी आलं, सध्यात विचार करायचा म्हटलं तर ह्या माण तालुक्यामध्ये आणि माणदेशामध्ये दुष्काळ मोठ्या प्रमाणात पडलाय, तरी सुद्धा शेतकरी ह्याच्यामध्ये आपला तग धरून आहे, चिवट पद्धतीने तो उभा आहे. त्याचं कारण म्हणजे इथला असणारा मेंढपाळ व्यवसाय, इथला असणारा मेंढी पालनाचा व्यवसाय. आज कुठेही जा जगामध्ये, देशामध्ये जगामध्ये कुठे जाता मेंढी व्यवसायाला मरण नाही. थोडंसं आता पाण्याचा हे असल्यामुळं आणि चाऱ्याचा प्रश्न असल्यामुळं, परंतु हा मेंढी हा प्राणी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये तग धरून राहणारा प्राणी आहे आणि त्याच्यावरती उपजीविका करणारे हे सगळे शेतकरी, विशेष करून इथले मेंढपाळ, हा खरं तर इथल्या माणदेशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे असं मला वाटतं.
आता तुमच्याकडे मेंढ्या किती आहेत? सॉरी.
आता माझ्याकडं एकूण मोठ्या मेंढ्या 25 आहेत आणि ह्या मेंढ्या काय मी विकत घेतलेल्या नाहीत. इकडं माणदेशामध्ये माणदेशी संस्कृतीचा आणखी एक भाग म्हणून सांगायचं म्हणलं तर तुम्ही जर खऱ्या चांगल्या पद्धतीने जर तुम्ही हा व्यवसाय करणार असाल तर अजून ह्या इथला शेतकरी इतका दिलदार आहे की इथं असणारे जांभुळणी असेल, लाडेवाडी असेल, मासावाडी असेल, विरकरवाडी असेल, मसाईवाडी, बोनेवाडी असेल, आटपाडीकडच्या काही भाग असेल, निंबवडे असेल, झरे परिसर असेल, खालचे पिलीव, सुळेवाडी या भागातल्या शेतकऱ्यांनी मी व्यवसाय करणार आहे, एक कोणतरी चांगला माणूस हे व्यवसाय देतोय म्हणून मला शेतकऱ्यांनी त्यांच्याकडच्या त्यांच्या कळपातल्या असणाऱ्या चांगले असणारे कोकरे मला गिफ्ट दिलेले आहेत, भेट दिलेले आहेत आणि मी त्याचा सांभाळ करतोय आणि त्याच्यापासूनच हे माझं उत्पन्न वाढवायचं काम चालू आहे.
आता तुम्हाला किती दिल्या होत्या, म्हणजे कितीपासून सुरुवात केली तुम्ही?
मी सुरुवातीला 5 मेंढ्या आणल्या होत्या वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्याकडनं, कारण माझा पेशंटशी किंवा त्यांच्या घरी येण्या जाण्याचा प्रसंग असतो त्यावेळेला त्यांच्याकडे मी पाहिलं तर त्यांनी मला एक वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्याकडून मी 5 मेंढ्या आणल्या आणि 5 मेंढ्यापासून जवळजवळ आता मी 25 मेंढ्या तयार केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट त्याच्याबरोबर आम्ही आटपाडीच्या बाजारामध्ये पाजणी कोकरी विकत घेतो शेतकऱ्यांच्याकडून आणि ती मोठी करून ती सुद्धा एक 4 ते 6 महिने सांभाळून सीझन बघून, म्हणजे जसं की ज्योतिबाची यात्रा चैत्रात सुरू होतात, ज्योतिबा यात्रा संपली की आपल्याकडे बऱ्याच पुणे भागामध्ये वगैरे मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा सुरू होते. यात्रामध्ये विशेष करून मेंढ्यातल्या मेंढ्याला जास्त डिमांड असते, त्यामुळे आम्ही तशीच छोटी छोटी पाजनावून एक 4-6 महिने सांभाळून ती मोठ्या प्रमाणात त्याची सुद्धा विक्री करतो आणि त्यातून ज्या काही चांगल्या फिमेल राहतात, ज्या माद्या राहतात, त्या माद्यांचं संगोपन पण करत असतोय. अशा प्रकारे हा व्यवसाय चालू आहे.
आता कुठल्या जातीच्या मेंढ्या आहेत
ह्या? पूर्णपणे माडग्या म्हणता येणार नाहीत, पण माडग्या प्लस माणदेशी असं हे क्रॉस ब्रीड आहे. म्हणजे बऱ्याच वेळा चांगला जो मेल असतो, चांगला जो बकरा असतो तो आपण बरेच शेतकरी माडग्या वगैरे त्या भागात आणतात, माडग्या जी मेंढी जात आहे त्याला आपल्या इकडच्या साध्या माणदेशी मेंढ्या क्रॉस करून त्याच्यात नसलेली क्रॉस ही ब्रीडिंग आहे. त्याचा फायदा असा आहे की माडग्या जे लांब रुंद देखणं जनावर असते आणि आपल्याकडच्या ज्या मेंढ्या आहेत त्या ह्या वातावरणामध्ये अतिशय त्यांना हे वातावरण सूट झालेलं आहे, या वातावरणामध्ये त्या स्थिरावलेल्या आहेत. त्यामुळे असं ते कॉम्बिनेशन करून आपण या मेंढ्यांची पैदास करतोय आणि पैदास अतिशय चांगली आहे. कोकरांचं वजन सुद्धा चांगलं वाढतंय. त्याच्यापासून ज्या माद्या तयार होत आहेत त्या माद्यांचं सुद्धा वजन किंवा त्यांचा देखणेपणा, त्यांचा असणारी शरीरयष्टी अतिशय मजबूत आणि चांगली आहे.
आता ही जी साधी मेंढी आहे ह्याला बंदिस्त करायला म्हणजे काय कशा प्रकारे हे जे तुम्ही हे केले?
बघा कसं आहे की काळानुसार बदललं पाहिजे. आज 10 वर्षापूर्वीचा काळ वेगळा होता, मोठ्या प्रमाणामध्ये चराई करणं होती. त्या चराई कुरणामध्ये किंवा शेतकऱ्याच्या बांधाला जरी गेलं तरी शेतकरी कधी मेंढपाळाला हटक हे करत नव्हता. परंतु आता परिस्थिती बदलली आहे. बागायती क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, धारणा क्षेत्र कमी झालेलं आहे, बांधावरती सुद्धा खायला जास्त राहिलेलं नाही. त्यामुळं काळानुसार बदललं पाहिजे. त्यामुळे बंदिस्त मेंढीपालन ही काळाची गरज आहे. आणि माणदेशातल्या शेतकऱ्यांनी, माणदेशातल्या विशेष करून मेंढपालन आपण बघतो, काळ्या रानाला जातात, इकडं अगदी मुंबईपर्यंत ठाण्यापर्यंत ही लोक जातात, इकडं कोकणामध्ये कोयना नगर, कोल्हापूर साईडला जातात, सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णाकाठी जातात. परंतु धारणा क्षेत्र कमी झालेलं आहे, थोडंसं वेगवेगळी संकट वाढलेले आहेत, त्यातून निर्माण होणारे त्यांच्या कुटुंबाचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, त्याच्याचबरोबर अनेक सामाजिक आर्थिक नुकसान किंवा सामाजिक आर्थिक संकट येतात, त्याला सामोरं जायचं म्हटलं तर कुठेतरी हा व्यवसाय स्थिर होऊन केला पाहिजे. रोज नवीन गाव बदलणं, रोज नवीन ठिकाणी जाऊन आपला कबिला मांडणं, कुटुंब कबिला मांडणं हे आता शक्य नाही. त्यामुळे काळानुसार बदलायचं असेल तर हा व्यवसाय अतिशय फायदेशीर आहे, तर थोडासा बदल केला पाहिजे. आणि लोकांचा पूर्वी गैरसमज होता की बाबा मेंढी काय बंदिस्त राहत नाही असं. सुरुवातीला जर तुम्ही एकदम पूर्ण तिचं एक 8-10 वर्षाचं आयुष्य जर फिरून गेला असलं, ती मेंढी तुम्ही डायरेक्ट बंदिस्त केली तर अवघड आहे. परंतु तुम्ही जर छोट्या लावरी घेऊन त्या जर लहानपणापासून त्यांना बंदिस्त आणि त्यांना जर चांगली सवय लागली तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने राहतात. अगदी माझ्या तुम्ही बघितलं तर माझ्या पाठीमागं उदाहरण आहे. आणि वेळेवरती गाप जाणं, वेळेवरती त्यांचं सगळं संगोपन अतिशय व्यवस्थित होतंय आणि अतिशय शांत जनावर आहे, कडकड नाही, काय नाही, शांतपणे त्याला 2 टाइमला खायला आणि भरपूर पाणी असलं की त्याचा कसलाही त्रास नाही. त्यामुळं
आता एकंदरीत तुम्ही यांची खायची व्यवस्था कशी केली, म्हणजे ह्याला चारा काय असतोय आता?
खायची व्यवस्था म्हणजे माझ्याकडे जवळजवळ तिथं 1.5 एकराचा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये मी मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या प्रकारच्या वनस्पती, अगदी बांबू सुद्धा मोठ्या प्रमाणात लावलेला आहे, सुबाबळ आहे, लिंब आहेत, आपले कडुलिंब आहेत आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या वनस्पतीचं त्यांना एक टाइम असते. त्याच्याबरोबर मुरघास केलेला आहे, सायलेज जे आपण म्हणतो, ते खरं तर ह्या व्यवसायामध्ये मोठी क्रांती व्हायला ते कारणीभूत आहे. माझ्याकडे काही एवढीच जमीन आहे, बाकीचा चारा माझ्याकडे विकत असतो, त्यामुळे हा मुरघास आम्ही करून ठेवतो वर्षभर. आणि मुरघास त्याच्याबरोबर कर्नाटकातून तूर भुसा अशा गोष्टी आम्ही त्यांना घालत असतो.
आता काही शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असा विषय आहे की मुरघास हा प्रकार म्हणजे जरा थोडासा धोकादायक आहे, काय सांगचाल याविषयी?
मुरघास अतिशय चांगला आहे, मुरघासाचा काही सुद्धा तोटा नाही. मुरघासावरती जनावर अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं असणारं दिनक्रम चालतो, त्यामुळं तो गैरसमज आहे. दुसरं काय जरी तुमच्याकडे हिरवं नसेल तर तुम्ही मुरघासावरती आणि त्याच्याबरोबर थोडासा हिरवा चारा असेल तर ठीक आहे, नसेल तर तूर भुसा आहे, सोयाबीनचा भुसा आहे, हरभऱ्याची चुने, ह्याच्यावरती तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे हा.
आता तुम्ही सुका चारा काय म्हणजे?
सुका चारा विशेष करून मी सांगितलं ना, मुरघास आहे, त्याच्याबरोबर तूरभुसा आहे, त्याच्याबरोबर कधी आम्ही कडबा बारीक करून कडबा सुद्धा घालतो. कडबा सुद्धा अगदीच सुका चारा भरपूर आहे.
तुमच्याकडे अवेलेबल किती आहे आता सुका चारा?
काय आता कसं झालं, इतकं ह्याच्यामध्ये चांगली गोष्ट ही आहे की बाबा तुम्ही जर ऑर्डर केली तर गाडी जागेवर येते तुम्हाला तूरभुसा वगैरे. काय वेळेला आम्ही इकडं तासगाव साईडनं जो सोयाबीन हे केलं, सोयाबीन म्हणतो आपलं बेदाना जो केला जातो द्राक्षापासून, त्या बेदाण्याचा जो राहिलेला जो भाग असतो त्यातला एकदम वेस्टेज जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे जनावर खातात आणि ते सुद्धा आम्ही वापरतो.
आता ह्याला खुराकामध्ये तुम्ही काय देताय म्हणजे कसं?
खुराकामध्ये असं विशेष असं काय देत नाही. खुराकामध्ये म्हटलं तर थोडंसं मक्याचा भरडा असतो एक साधारण अर्धा किलो रोज याप्रमाणे, आणि मिनरल मिक्सचर मात्र कंपल्सरी देतो. दर 3 महिन्याला डिवर्मिंग सगळ्यात महत्वाचं आहे. शेतकऱ्यांच्याकडे मी बघितले लसीकरणाकडे आणि जंतनाशकाकडे शेतकऱ्यांचा खूप कानाडोळा असतो. परंतु तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी विनंती आहे की बाबा तुम्ही तुमच्या असणाऱ्या तिथल्या वेटरनरी डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही कमीत, माझं मत आहे लहान कोकरांना कमीत कमी तुम्ही महिन्यात 6 महिन्यापर्यंत दर महिन्याला डिवर्मिंग केलं पाहिजे त्याच्या वजनानुसार, त्याच्या असणाऱ्या ह्याच्यानुसार. आणि मोठी जनावरं आहेत जर गाब असतील त्यांना त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं त्यांना सुद्धा डिवर्मिंग केलं पाहिजे, जंतनाशक दिले पाहिजेत. आणि बाकीच्या जनावरांना सुद्धा जंतनाशक हा ह्या व्यवसायातल्या ह्या व्यवसायाच्या यशातला सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे. परंतु जंतनाशकांचा वापर हा केला जात नाही. स्वस्त आहे परंतु शेतकऱ्यांच्याकडे टाळाटाळ केली जाते. जंतनाशकाचा वाटा खूप महत्वाचा आहे ह्या व्यवसायामध्ये, ह्या व्यवसायाच्या यशामध्ये.
आता तुम्ही म्हणता की तुम्ही एक वैद्यकीय डॉक्टर पण आहात, मग ह्याचं नियोजन सकाळपासूनच तुम्ही कसं असतं म्हणजे काय?
सगळ्यात सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, आवड असली की सवड. मला आवड आहे पहिल्यापासून. माझ्या आजी आजोबांचा सुद्धा मेंढीपालन हा व्यवसाय होता. लहानपणी मी ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं कसं आहे की व्यवसाय म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये तुमचं मन रमलं पाहिजे. तुमचा मानसिक ताणतणाव माझा ह्याच्यातनं बऱ्यापैकी कमी होतो. पेशंट असतील, बाकीचा ताणतणाव असतो इकडे गोष्टी, पण सकाळी याच्यामध्ये थोडंसं 2-1 तास वेळ दिला, संध्याकाळी 1-2-1 तास वेळ दिला की पूर्णपणे माझा सुद्धा स्ट्रेस रिलीफ होते. आणि 2च तास काम असते, जास्त काय आहे ना, जास्त काय करायला लागत नाही. बारीक तुमची नजर पाहिजे, तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे. ते काय तुम्ही त्यांच्या संपर्कात राहिला की ते आपोआपच येतं. कुठली मेंढी बाबा खात नाही, कुठली थोडासा आज जरा नरम वाटते, हे तुम्हाला बघून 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 प्रत्यक्षाने तुम्ही जसं जसं करत जाल तसं समजतं.
आता याच्या खताचा तुम्ही कशा प्रकारे उपयोग करता?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, लेंडीचं खत म्हणजे मी सोनं समजतो. मेंढीची जी लेंडी आहे ती सोनं आहे. आज तुम्ही बऱ्याच YouTube वरती बघत असाल, फेसबुक सोशल मीडियावर बघत असाल की पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नैसर्गिक खतांना किंवा सेंद्रिय खतांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आम्ही हे सगळं लेंडी खत गोळा करत असतो. इथं बाजूलाच मी त्या लेंडी खतापासून गांडूळ खत सुद्धा बनवले आणि माझी जी इथं सगळी झाडं आहेत, विशेष करून तुम्ही आंबे बघाल किंवा बाकीचे चिकू बघाल, मागं चिकूची पण झाडं आहेत, त्याची फळं बघा, हे सगळं ह्या लेंडी खतापासून जे गांडूळ खत तयार केलेलं आहे त्या गांडूळ खतावरती. दुसरा एक आमचा असा मनोदय आहे की आता आम्ही हे लेंडी खत सगळं गोळा करतोय, याची पावडर तयार करून आता 2 महिन्यामध्ये, आता एप्रिल महिन्यात चालू आहे, जून पासून आपल्याकडे सीझन चालू होतो, पावसाळा सुरू होतो, त्यावेळेला जे नवीन नवीन शहरामध्ये विशेष करून कुंड्यामध्ये वगैरे रोप लावतात, त्यांना 1-1 किलोच्या पॅकिंगच्या पिशव्या करून ते पार्सल करून देतात.
हं, हं. हं, हं. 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 हं.
दुसरा विशेष म्हणून सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये आल्याचं पीक मोठ्या प्रमाणात केलं जातं. विक्रमी उत्पन्न आल्याचं घेतलं जातं.
हं. हं, हं.
आले पिकासाठी आणि ऊसासाठी, आले पिकासाठी आणि ऊसासाठी ह्या लेंडी खताचा अतिशय चांगला उपयोग होतो.
हं, हं. हं.
कोरेगाव भागामध्ये, कडेगाव असेल, खाली तासगावचा भाग असेल, ह्या भागामध्ये जे शेतकरी आल्याचं उत्पन्न घेतात त्यांचं असं म्हणणं आहे की लेंडी खताला खूप चांगल्या प्रकारे डिमांड होतं.
हं. हं. हं, हं.
आणि आता कसं आहे की तेवढ्या प्रमाणात मेंढ्याचे कप कमी झाले, त्यामुळे मेंढ्या बसवणं ते सगळं करणं शेतकऱ्याला पण परवडणार नाही, शेतकऱ्याला ते शक्य पण नाही आणि मेंढपाळांना पण ते शक्य नाही.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ह्या सगळ्या मेंढ्या आहेत, ह्या सगळ्या लेंड्या ज्या जमतात त्याचं जे खत होतंय ते आम्ही ह्या वर्षीपासून त्याचं नियोजन असं करायचं ठरवलेलं आहे.
हं.
माझ्याकडं आमचे जवळचे पाहुणे त्यांनी गेल्या वर्षी हे लेंडी खत घेऊन गेले होते आल्यासाठी आणि खूप चांगला रिझल्ट आलेला आहे.
हं, हं.
त्यांनी पण ह्या वर्षी हे केलेलं आहे, पण त्याच्यापेक्षाही पुढे जाऊन लेंडी खताच्या छोट्या छोट्या बॅगा बनवून 1 किलोच्या वगैरे आम्ही मोठ्या मेट्रोजमध्ये, मेट्रो सिटीजमध्ये त्याचं मार्केटिंग करायचं आणि ते असं एक नियोजन आहे.
हं. हं, हं. हं. आता ह्या मेंढ्यांचं तुम्ही मार्केटिंग एकंदरीत कशा प्रकारे करता म्हणजे?
आता हे काय विषय हा मार्केटिंग म्हणून केलेला विषय नाही, एक माझा छंद म्हणून मी जोपासलेला आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जो माणदेशातला तरुण आपलं गाव सोडून कुठेतरी मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, वॉचमनची नोकरी करायची किंवा माथाडी कामगार म्हणून काम करायचं किंवा आपली मेंढर घेऊन काळ्या रानाला जायचं, हे करण्यापेक्षा माझ्या इथं असणाऱ्या माणदेशातल्या तरुणांना एक कळकळीची विनंती आहे, बाबा हा व्यवसाय ह्या इथल्या असणाऱ्या मातीमध्ये, इथल्या असणाऱ्या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे हा व्यवसाय होऊ शकतो.
हं, हं. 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 हं, हं. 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 हं, हं, हं.
आणि तुम्ही हा व्यवसाय इथं जर चांगल्या पद्धतीने केला, बंदिस्त पद्धतीने केला तर तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही.
हं, हं. हं, हं.
शासनाला सुद्धा माझं आव्हान आहे की ह्या व्यवसायाला थोडीशी मोठ्या प्रमाणामध्ये मदत झाली पाहिजे.
हं, हं.
आणि मेंढीचा कुठलाही भाग म्हणजे तिचा कुठलाही भाग वाया जात नाही आणि अतिशय म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगणारं, प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहणारं हे आहेत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आता माणदेशात आत्ताच बघितलं तर जवळजवळ 38-39 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर जाते.
हं.
तुम्ही मेंढ्या अगदी जमतात, ह्या सुद्धा वातावरणामध्ये त्या फ्रेश राहतात.
हं, हं.
पाणी आणि चारा, चारा मुबलकच असला पाहिजे असं काय नाही.
हं. हं.
मेंढी अगदी 10-15 दिवस सुद्धा फक्त पाणी असेल आणि चारा नसेल तरी अगदी हाय तशी राहते.
हं, हं.
अतिशय काटक जनावर आहे, अतिशय म्हणजे त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हं, हं.
त्यामुळे हा व्यवसाय इथल्या असणाऱ्या माणदेशातल्या तरुणांनी मोठ्या प्रमाणावरती करावा अशी माझी एक तुमच्या चॅलेंजच्या माध्यमातून सगळ्यात सर्व तरुणाला विनंती आहे.
हं, हं. आता तुमच्याकडे आता टोटल किती मेंढ्या आहेत त्या?
25 आहेत मेंढ्या.
25 मेंढ्या आहेत. तर ह्याच्यासाठी शेडचं नियोजन केलं ते कशा प्रकारचं केलं तुम्ही? म्हणजे कसं?
शेडचं नियोजन म्हणजे असं विशेष काही शेडचं नियोजन केलं नाही, ते करत करत गेलो.
हं, हं.
सुरुवातीला लोकांचं असं म्हणणं होतं की मातीमध्ये मेंढ्या चांगल्या राहतात, मातीमध्ये राहतात बरोबर आहे, पण त्याच्याबरोबर काय झालं की असं लक्षात आलं की मातीमध्ये जर राहत असल्या पण ते त्यांचं मूत्र वगैरे पडल्यानंतर तिथं बऱ्याच वेळा थोडंसं इन्फेक्शन त्यांना व्हायला लागलं, वास खूपट यायला लागला.
हं, हं, हं.
म्हणून आम्ही थोडंसं काय केलं की त्याच्यावरती सिमेंटचा थर दिला आणि सिमेंटवरती परत थोडी माती टाकली.
हं, हं, हं.
त्याचा फायदा असा होता की त्यांचं मूत्र वगैरे पडलं तर ते त्याच्या मातीमध्ये लगेच हे होऊन जातं, मिक्स होऊन जातं.
हं, हं.
तो मातीचा थर उचलून काढायचा, तो बाजूला टाकायचा आणि परत हे करायचं.
हं, हं.
अशा प्रकारे केलं नियोजन. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावराला चारा खाली टाकायचा नाही, त्याला त्याची उंची जी आहे त्या उंचीच्या लेवलला त्याला चारा टाकला म्हणजे त्याला वाकून खाण्यापेक्षा थोडं जर उंचावरती चारा टाकला, मेंढी किंवा शेळी असा वरती बघून जास्त चारा खाणारे हे जनावर आहे, त्यामुळे त्याच्यात थोडंसं ह्याच्या लेवलला, मानेच्या लेवलला जर तुम्ही चारा टाकला तर त्याचं पचन चांगलं होतंय, त्याचं खाणं पण चांगलं होतंय.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं.
त्यासाठी आम्ही गव्हाणी बनवलेत, त्या गव्हाणीमध्ये चारा टाकतो.
हं.
चारा टाकायच्या वेळा सुद्धा दोन आहेत, सकाळी 9च्या आधीच चारा टाकतो, 8 वाजल्यापासून एक साधारण 7 वाजल्यापासून 2 तासच चारा टाकायचा आणि संध्याकाळी सुद्धा तसंच एक साधारण 4 ते 6 या वेळेतच चारा टाकतो.
आता पाण्याचं नियोजन कसं आहे यांच्यासाठी?
पाण्याचं नियोजन अजून काय असं अत्याधुनिक काय केलेलं नाही, पण दिवसातून 3 वेळा मात्र आम्ही पाणी त्यांना ठेवतो.
हं. हं, हं, हं.
सकाळी उठल्या उठल्या रात्री जे ठेवलेलं असतं ते पाणी हे करायचं, बदलायचं, ते पाणी ओतून टाकतो.
हं, हं.
सकाळी एकदा पाणी ठेवायचं, दुपारी एक 2च्या दरम्यान ठेवतो आणि परत संध्याकाळी गोड हे जे जे हे करायला येतो, एक गोटा साफ करायला येतो संध्याकाळी, त्यावेळेला एकदा पाणी ठेवायचं.
हं. हं.
मग ते पाणी रात्रभर पितात. फक्त पाणी कंटिन्यू, थोडा चारा कमी पडला तर चालेल, पण पाणी मात्र त्यांना सातत्यानं तुम्ही ठेवलं पाहिजे. पाणी त्याला ज्यावेळेला पाणी प्यायची इच्छा होईल जनावराला त्यावेळेला त्याला पाणी पिता आलं पाहिजे. तसं पाण्यामध्ये काय असं विशेष काय मिक्स करत नाही.
पाण्यामध्ये काय मिक्स करून वगैरे तुम्ही कसं म्हणजे? हं, हं.
कधी वाटलं तर थोडंसं मिनरल मिक्सचर किंवा मल्टीव्हिटॅमिन आठवड्यातून एकदा देतो, ती पण परिस्थिती डॉक्टरांच्या सल्ल्याने देत असतो.
हं. हं, हं. आता ह्याला जे 25 मेंढ्यांसाठी तुम्ही जे शेड बांधलं, हे किती बाय कितीचं शेड आहे?
साधारणपणे हे 30 बाय 15चं शेड आहे.
हं, हं, हं.
म्हणजे ह्यात काय होतं, आता पिल्लं सगळे विकलेले आहेत, त्यामुळं आता कमी वाटतं त्या.
हं, हं, हं. हं, हं.
25 मेंढ्या ज्या वेळेला व्यातात हे मेंढ्या, त्यावेळेला त्यांची ज्या मेंढ्यांना पिल्लं झाले ती पिल्लं आणि त्या मेंढ्या बाजूला ठेवायला लागतात, सड्या मेंढ्या बाजूला ठेवतात.
हं. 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 हं, हं.
जो मेल आहे, ब्रीडर जो आपला आहे, ब्रीडर जो बकरा असतो तो बकरा बाजूला ठेवायला लागतो. नाहीतर तो बकरा समजा ताकद जास्त असते, त्या जर वेलेल्या मेंढ्यांच्या तो गेला, चुकून पाय दिला एखाद्या कोकराच्या अंगावरती वगैरे, तर त्याला इजा होण्याची शक्यता असते.
हं.
त्यामुळे ते 2-3 कंपार्टमेंट असे करून ते ठेवलेले आहेत.
हं, हं. साधारण तुम्हाला ह्याला एवढ्या शेडला किती खर्च आला म्हणजे काय?
आता खर्च म्हणजे कसं आहे, बऱ्यापैकी हा करत असताना टाकाऊतून टिकाऊ अशाच पद्धतीनं शेड केलेला आहे. माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून नवीन शेड करणाऱ्या लोकांना विनंती, तुम्ही शेडवरती जास्त खर्च करू नका सुरुवातीच्या काळामध्ये. सुरुवातीच्या काळामध्ये शेड जेवढं साधं असेल तेवढं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे थोडीशी सावली, सावली आणि सावली नसली तर कदाचित चालेल, परंतु पाऊस नाही लागला पाहिजे.
हं, हं, हं. हं.
ह्यासाठी थोडंसं नियोजन करा.
हं, हं.
जाळी बाजूला मारून हे केलं तर चालतंय.
हं, हं.
असा विशेष असा काय खर्च नाही आलेला.
हं.
पत्रा वगैरे माझ्याकडे जो शिल्लक होता त्या पत्र्यावरती पत्र्याची पानं ठोकून शेड उभारलेला आहे.
हं. हं.
एक साधारण तर्फे तर 1 लाखभर रुपये खर्च आला असेल थोडा थोडा करत. तो पण काही एकदम केलेला नाही.
हं. हं.
आज बाबा चार डांबरले, फक्त पत्रा टाकला, मग कसा रिस्पॉन्स, मग वाटलं बाबा थोडंसं ह्याच्यामध्ये बाजून हा हळूहळू करत गेले, एकदम असं काही केलं नाही.
हं, हं. म्हणजे हळूहळू करत गेले.
सुरुवातीला आमची मातीची जमीन होती, पण परत लक्षात आलं तुम्हाला सांगितलं तसं ते मूत्राचा वास खूपच जास्त येते, मग थोडंसं सिमेंटचा थर दिला.
हं. हं.
असे प्रयोगच चालले अजून, असून याचं काय फिक्स फायनल असं काय केलेलं नाही.
हं, हं, हं. आता तुम्ही बाहेरनं मेंढ्या घेताय, पण सर्वसाधारण एक नग तुम्हाला कितीपर्यंत जातोय म्हणजे कसं?
जसं जसं साधारणपणे जर चांगली मेंढी तुम्ही घ्यायची म्हटली तर आज बाजारामध्ये त्याची किंमत ॲव्हरेज सांगतो मी, मग तशा बघितलं तर मेंढी 1 लाख रुपये ॲव्हरेज किंमत एक 25 ते 30 हजार रुपये चांगल्या मेंढीची किंमत आहे.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ती मेंढी अगदी वर्षातून 2 वेळा सुद्धा तुम्हाला पिल्लं देते.
हं, हं.
काय मेंढ्या अशा आहेत 2-2 सुद्धा, माझ्याकडे काय मेंढ्या अशा आहेत 2-2 सुद्धा पिल्लं होतात त्या.
हं, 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 हं.
त्यामुळं तशा पद्धतीने त्याच्या किमती आहेत, तिची काया कशी आहे, तिचं देखणे पण काय आहे त्याच्यावरती आहे. पण ॲव्हरेज मी तुम्हाला सांगतो अगदी 20 ते 25 हजार रुपये किंमत आहे मेंढीची.
हं. आता तुम्ही घेताय त्याच्यामध्ये काय अशा पण खराब पण लागत असतील, काय सांगताल म्हणजे ते?
खराब मेंढी मुळामध्ये मी सांगितलं तुम्हाला तसं की हा अतिशय काटक प्राणी आहे, हा खराबच नाही.
हं, हं.
किरकोळ प्रॉब्लेम असते शेतकरी. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम लक्षात येतो ते मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी असते.
हं, हं.
त्यासाठी तुम्ही मिनरल मिक्सचर एका जनावराला साधारणपणे रोज एक काड्याची पेटी, अर्धीच काड्याची पेटी, एवढ्या जरी प्रमाणामध्ये मिनरल मिक्सचर असेल तर त्याला दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही.
हं, हं, हं.
मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी आहे आणि दुसरं एक जंताचा जर प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला असला तर त्याला ते अन्न पचत नाही.
हं, हं.
ह्या दोन गोष्टीची काळजी घेतली तर हे जनावर खराब अजिबात काहीच प्रश्न येत नाही.
हं, हं, हं. हं, हं. जर आता एखाद्या गरजू शेतकऱ्यांना जर पाहिजे असेल तुमच्याकडून, तर तुम्ही ह्याची विक्री कशा प्रकारे करताय?
अजून काय आतापर्यंत मी काय विक्री केलेली नाही, परंतु माझे बरेच या माणदेशातले चांगले शेतकरी जेन्युन मेंढपाळ माझ्या संपर्कात आहेत, त्यांच्याशी संपर्क करून देऊन चांगलं ब्रीड, चांगल्या ब्रीडची जनावर मी उपलब्ध करून शकतो.
हं, हं. हं, हं. हं. हं.
मी मुळात हा व्यवसाय माझा छंद म्हणून केलेला आहे, अजून त्याचं पूर्णपणे व्यवसायामध्ये रूपांतर केलेलं नाही.
हं. हं, हं, हं.
अजून काय मी फक्त कोकरांचीच विक्री केलेली आहे.
हं, हं.
मेंढी अशी कुठली माझ्याकडे ज्या दिल्या आहेत, कारण मुळामध्ये मला मेंढ्या भेट दिलेल्या आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे आपल्याला जर एका शेतकऱ्याने भेट दिलेली गोष्ट असेल तर ती तसं विकणं बरं नाही, ती त्याला परतच दिली पाहिजे जर आपल्याकडनं त्याचा सांभाळ होत नसेल तर.
हं. हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे मी काय अजून अशी विक्री केलेली नाही, पण कोकरं विकली, त्याचे जे मेल होते मेल विकले, त्याला खूप चांगल्या प्रकारे दर मला मिळालेला आहे.
हं.
अगदी माझा अगदी 17-18 हजार रुपयेपर्यंत सुद्धा अगदी 6 महिन्याचा कोकरा इथं जागेवरती व्यापाऱ्यांनी घेऊन गेलेले आहेत आणि त्या व्यापाऱ्याला सुद्धा त्याच्यामध्ये चांगले रिटर्न्स मिळाले आहेत.
हं. हं, हं. हं, हं.
असं काय नाही की बाबा माझ्याकडनं घेतला म्हणून त्या व्यापाऱ्याला काय, त्याला पण चांगले रिटर्न मिळाले, वजन चांगलं भरतं.
हं, हं.
आणि तुम्ही जर दुसरं मला सांगायचं म्हणजे जर फिरत्या शेळ्या मेंढ्या असतील आणि त्या बंदिस्त मेंढीचा फायदा काय की ते पिल्लू तिच्या जवळ कायम राहतं, त्यामुळे त्या पिल्लाला ज्यावेळेला वाटेल त्यावेळेला ते पितं, त्यामुळे पिल्लू सुद्धा चांगलं होते, त्याचं पिल्लाची सुद्धा वाढ चांगली होते, त्याचं वजन सुद्धा चांगलं भरते.
हं, हं. हं, हं. हं.
हा एक बंदिस्तचा चांगला फायदा आहे.
हं.
आणि आपल्या लक्षात आलं, आमच्याकडं थोडे काय एक्सपर्ट लोक आहेत जे नाही बरेच वर्ष मेंढ्या राखल्या, ते सांगतात बाबा एक 2-3 महिने झाले तर जर आपल्या लक्षात आलं का बाबा मेंढ्या आता गाब जाण्याच्या मार्गावर, ते पिल्लू आपण त्याच्यापासून तोडू शकतो.
हं.
तो म्हणजे पिल्लू त्याला थोडी थोडी खायची सवय लावायची, म्हणजे नुसतं त्यानं आईला जरी बघितलं, त्याला जरी प्यायला नसलं आईला जरी बघितलं तर त्याची थोडीशी मानसिकता चांगली डेव्हलप होऊन त्याची वाढ पण चांगली राहते आणि आई सुद्धा त्या पिल्लाची चांगली राहते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
असा एक माझा अनुभव आहे.
आता नवीन शेतकरी ह्याच्यामध्ये म्हणजे येतात की मेंढीपालन, तर काय सांगचाल की नवीन शेतकऱ्यांनी कशा प्रकारे सुरुवात केली पाहिजे जेणेकरून कोलॅप्स नाही झाला पाहिजे?
निश्चितपणे सुरुवात करताना माझं असं म्हणणं आहे की एक 10 मेंढ्यापासून सुरुवात करावी शेतकऱ्यांनी.
हं.
मेंढ्या घेत असताना बाजारात घेण्यापेक्षा शक्यतो तिथं कळपावरती जा, त्या बघा मेंढ्या आणि घ्या.
हं, हं. हं.
बाजारामध्ये बऱ्यापैकी कसं असतंय की एकतर ती काहीतरी मेंढीमध्ये प्रॉब्लेम असेल तर ती मेंढी बाजारामध्ये आणली जाते, किंवा शेतकरी काय अडचणीत असेल तर थोडंसं असेल ना, पण अडचणीत आल्यानंतर शेतकरी शक्यतो कमी आहे.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेंढ्या फिरस्ती मेंढ्या फिरवण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हं, हं.
विशेष म्हणायचं म्हटलं तर माण तालुक्यातला धुसदेव असेल, विरकरवाडी असेल, मसाईवाडी असेल, बोनेवाडी असेल, या मसाईवाडी असेल, या भागामध्ये भरपूर मेंढ्या असायच्या पूर्वी.
हं. हं. हं.
पण आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं सुद्धा मेंढ्या करण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हं.
त्यामुळे घेत असताना ब्रीड सोडत त्यातल्या तज्ज्ञ माणसाला जोडीला घेऊन थोडंसं लक्ष ठेवून अशा मेंढ्या घेतल्या पाहिजेत.
आणि तुम्हाला पण कुणीतरी कुठल्यातरी शेतकऱ्याने, गरीब शेतकऱ्याने तुम्हाला पण दिलेले आहेत.
हो.
जर हा व्हिडिओ बघून एखाद्या शेतकऱ्याला वाटलंच की बाबा तुमच्या बसले काही नग पाहिजेत त्यांना, तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना हे करचाल?
आता कसं आहे की त्याच्यावरती मी अजून विचार केला नाही, प्रश्न तुमचा आहे, पण मी शक्यतो जर पालन चांगलं करणार असेल, तो काय बाजारभाव चालू आहे त्या बाजारभावानं मार्केटिंग करून उगाच ते मध्ये फॅड निघालो ते शेळी पालनाचं वगैरे तुम्ही पाहिलं असेल, उगाच किलोवरती ब्रीडर महाग विकायचे किंवा हे असं करण्यापेक्षा जर तो खरंच व्यवसाय चांगला करणार असेल तर जो काय बाजारभाव चालू आहे त्या बाजारभाव पण आपण निश्चितपणे त्याला मदत करू.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण हा व्यवसाय वाढला पाहिजे आणि हा व्यवसाय चांगल्या माणसाने केला पाहिजे आणि व्यवसायाला चांगला दर्जा प्राप्त झाला पाहिजे.
हं, हं.
कारण गरिबाची गाय शेळी, गांधीजींनी म्हटले शेळी ही गरिबाची गाय, पण त्याच्यापेक्षा मी पुढे जाऊन सांगेन महाराष्ट्रातल्या आणि विशेष करून दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याची खरी जर कामधेनू, खरी जर गाय कोण असेल तर ती मेंढी आहे.
हं. हं, हं, हं.
आणि आपला इतिहास सुद्धा असा आहे, देशामध्ये किंवा जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा माणसाने ज्यावेळेला काय व्यवसाय करायला सुरुवात केली त्यावेळेला सांगितलं जाते की त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी पशुपालनाचंच व्यवसायाला सुरुवात केलेली आहे.
हं, हं.
आणि पशुपालन व्यवसायामध्ये त्यांना मला वाटतं सुरुवातीला शेळ्या आणि मेंढ्याच पाळल्या असतील.
हं, हं. हं.
त्यामुळे अतिशय हा माणसाचा उगम झाल्यापासून किंवा माणसाच्या अगदी सुरुवातीपासूनचा व्यवसाय, त्यामुळे करायला काय हरकत.
हं, हं.